तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Shree Datta guru चॅनलवरती. तर आज आपण शिकणार आहोत, जरी तुम्हाला सायकल येत नसली किंवा सायकल येत असली तरी गाडी व्यवस्थित न पडता, आपल्याला काहीही दुखापत न होऊ देता कशी गाडी शिकायची, तर ते चला आज स्टार्ट करूया. मागच्या एपिसोडमध्ये आपण पूर्ण गाडीची माहिती बघितली होती आणि थोडंसं बेसिक तुम्हाला सांगितलेलं होतं की गाडी कशी हळूहळू पुढे घ्यायची, रेस कशी वाढवायची, कशी कमी करायची. तर त्याच्या पुढचं आज आपण पाहूया. आता आपण गाडी स्टार्ट करूया. गाडी स्टार्ट झालेली आहे. ब्रेक दाबायचा आणि नंतरच बटन दाबायचं, स्टार्टचं बटन, तेव्हाच गाडी चालू होते. तुम्ही जर ब्रेक सोडून बटन दाबलं तर तुमची गाडी चालू होणार नाही आहे. गाडी स्टार्ट झालेली आहे. हळूहळू ब्रेक सोडायचा आहे. एकदम नॉर्मल अर्धा इंचच रेस द्यायची आहे गाडीला, त्याच्यापेक्षा रेस जास्त द्यायची नाही. चला तर मग आपण रेस देऊया. नॉर्मल थोडीशी रेस द्या. गाडी व्हायब्रेट झाली की हळूहळू ब्रेक सोडा. नवीन नवीन 1, 2, 3 बस की लगेच गाडी तुम्ही स्टॉप करा. परत तसंच करा. परत 1 2 3 start, 1 2 3 stop. Okay, तुम्हाला स्टार्टिंगला सायकल येत असो अगर सायकल येत जरी नसली तर तुम्हाला स्टार्टिंगला फक्त एवढीच गाडी चालवायची आहे, त्याच्यापेक्षा जास्त गाडी चालवायची नाही. त्यामुळे तुम्हाला गाडीचं बॅलन्सिंग जमेल. असे जर तुम्ही हळूहळू प्रयत्न केलात तर तुम्हाला गाडीचं बॅलन्सिंग जमेल, हळूहळू रेसचा अंदाज येईल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आपोआप तुम्हाला हळूहळू समजायला लागतील. तर आज आपण फक्त एवढंच शिकणार आहोत. हळूहळू स्लो स्लो रेस, परत गाडी थांबवायची, परत स्लो स्लो रेस द्यायची आहे, परत गाडी स्टॉप करायची. रेस कमी करा, रेस वाढवा, रेस कमी करा, रेस वाढवा. गाडीचं हँडल सरळ ठेवायचं, गाडीचं हँडल जास्त तिरकं करायचं नाही आहे. गाडीचं हँडल तुम्ही तिरकं केलं तर तुमचं ज्या साईडला तुम्ही गाडी असं केलं तर तुमचा ह्या साईडला बॅलन्स जाणार आहे. तुम्ही ह्या साईडला जास्त तिरकं केलं तर ह्या साईडला बॅलन्स जाणार आहे. तर तसं करायचं अजिबात नाही. गाडीचं हँडल शक्यतो सरळ ठेवायचं, सरळ ठेवण्यावर फोकस करा. तुमचा गाडी चालू केल्यानंतर नॉर्मली जरी पाहिजे, तुमची उंची जरी पुरत नसली, नुसते पुढचे डोर जरी पुरत असले तरी तुम्ही गाडी चालवायला एकदम आरामात डबल ट्रिपल शिकू शकता. फक्त सगळं एकदम स्लो स्लो, एकदम स्लो स्लो, अजिबात जास्त रेस द्यायची नाही. आता आपण टर्न कसा करूया. हँडल थोडंसं तिरकं ठेवायचं, ब्रेक दाबलेला ठेवायचा, एकदम slow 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 race द्यायची, एकदम स्लो रेस द्यायची. हळूहळू झाला आपला टर्न. गाडीचं हँडल सरळ करून घ्यायचं, गाडी सरळ करून घ्यायची आहे आणि परत आपल्याला ती स्टेप करायची आहे. हे तुम्हाला किती दिवस करायचे? 2 ते 3 दिवस. 2 दिवसात तर तुम्हाला रेसचा पूर्ण अंदाज येऊन जातो. निदान तुम्ही तिथून पुढे 10 पावलं आरामात गाडी घेऊन जाऊ शकता. सुरुवातीला तुम्हाला 5च पावलं गाडी चालवायची, त्याच्यापेक्षा जास्त चालवायची नाही. 1 2 3, slow slow race, race कमी, स्टॉप. परत स्लो स्लो रेस, रेस कमी, स्टॉप. स्टॉप म्हणजे काय करायचं आहे, रेस कमी करायची आहे आणि ब्रेक दाबायचा आहे की तुमची गाडी थांबणार आहे. आणि जेव्हा स्टार्ट करता तेव्हा काय करायचं आहे, ब्रेक दाबलेला ठेवायचाच आहे, पण जेव्हा तुम्ही स्टार्ट करणार आहेत, गाडीला रेस देणार आहे, तेव्हा हळूहळू ब्रेक सोडायचा आहे, स्लो स्लो रेस द्यायची आहे. जेव्हा स्टॉप करायचा आहे तेव्हा गडबड करायची नाही, अजिबात गडबड करायची नाही. एकदम स्लोमध्ये रेस कमी करायची आणि हळूहळू ब्रेक करायचा, अजिबात जोरात ब्रेक दाबायचा नाही. ओके, हे तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही स्कूटी न पडता, सायकल चालवायला येत नसली तरीही तुम्ही आरामात गाडी शिकू शकता, काही अवघड नाही आहे. बरेच जण असे म्हणतात की सायकल येत नाही म्हणजे स्कूटी येणार नाही आहे, पहिली सायकल शिकून घ्या, काही संबंध नाही आहे. थोडा वेळ लागेल, काही काहींना तर वेळही लागत नाही. सायकल येत नसते तर दुसऱ्या दिवसापासून स्वतःची स्वतः गाडी चालवू शकतात, एवढं मस्त गाडी. जर तुम्हाला त्यातलं बेसिक समजलं, रेस आणि ब्रेक समजलं, बास. गाडीचं हँडलिंग समजलं, हँडल कधी पडतो आपण, जेव्हा आपल्याकडून ह्या गाडीचं हँडल वाकडं तिकडं होतो, ज्या उजव्या किंवा डाव्या साईडला आपला बॅलन्स जातो आणि त्यात आपण चुकून गाडी रेस करतो. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. सुरुवातीला तुमच्या समजा नाही रेस लक्षात आली, तुम्हाला नाही समजलं, तुम्ही घाबरल्या तुमच्याकडून रेस जास्त झाल्याबद्दल, तर पहिलं काय करायचं, नाही समजत तुम्हाला रेस कमी करायची तर रेसचा हात काढा, गाडी स्लो होऊन जाईल, रेसचा हात काढा, पण तिला रेसला पकडून अजून तुम्ही रेस करू नका. ओके, तर आजच्या एपिसोडमध्ये बास एवढंच. आपण आज इथेच थांबूया, बाकीची माहिती नेक्स्ट एपिसोडमध्ये. धन्यवाद.